हेल्दी खायचं ठरवलं आहे म्हणून प्रशांतजींनाही ड्रायफ्रूट भिजवले होते मी, परंतु त्यांनी नाही खाल्ले, तर एक्स्ट्रा होणार आहे मला, पण मग आता मी ते खाऊन घेते. ॲपल आणि पपई हा आहे माझा आजचा ब्रेकफास्ट गाईज. मूग आणि हरभरे भिजत ठेवते आणि हिरव्या मुगाची डाळ आहे ती मी मला खाण्यासाठी आता बनवते. पहिले ते स्वच्छ धुवून घेते हिला. आणि इथे आता माझी डाळ बनवून तयार आहे. आता मी खाण्यासाठी वाढून घेते मला. हे आहे माझं लंच गाईज. हिरव्या सालीच्या मुगाच्या डाळीचा एक बाउल मी भरून घेतलेला आहे. काकडी आणि एक टमॅटो आणि बरोबर एक वाटी कर्ड घेतलेला आहे. हेल्दी मील, या जेवायला. गाईज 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 <laughs> आणि काल परवाच्या एका व्हिडिओत मी गाईज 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 म्हटले, तर एक मैत्रिणीला प्रतीकच्या आठवण आली, म्हणे ताई तू असं गाईज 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 म्हटली ना, प्रतीकच्या आठवण आली. तर माझा लुक बघून तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्ही तो एक शॉर्ट्स बघितला असेल ज्यात मी हा लुक क्रिएट केला होता, आणि नसेल बघितला तर नक्की बघा. आणि जे मी असे शॉर्ट्स जर बनवून टाकले तर ते तुम्हाला बघायला आवडतील का? कारण की बरीच मेहनत आहे बापरे, एक मिनटाच्या शॉर्टसाठी पूर्ण लुक क्रिएट करायचं म्हणजे जे करतात खरोखर मानलं पाहिजे त्यांना. तर तो एक मिनटाचा शॉर्ट्स बनवण्यासाठी मी एवढी अशी ही रेडी झाले आणि बनवला. तर नक्की सांगा की आवडतील का तुम्हाला बघायला, म्हणजे मी डेली बनवेल मग. आणि काही आयडियाज असतील तुमच्याकडे छान छान तर त्या पण द्या. तर आता संध्याकाळ झाली, ग्लासमधून तुम्हाला अंधार दिसत असेल. आणि प्रशांतजी आज डिनरलाही येणार नाही आहे, लंचलाही आले नव्हते. म्हणजे मी स्वतःला दुपारी ती मुगाची डाळ बनवली, त्यानंतर म्हणजे 4ला 4:30ला माझं 4:15ला माझं डिनर झालं आहे. आता डायरेक्ट मी उद्या 12 नंतर खाणार आहे. आणि विशेष म्हणजे मला भूक लागत नाही.
की बुवा आता नाही का बऱ्याच मैत्रिणींचं मी जेव्हा आम्ही डिनर करायचो नाही, प्रशांतजी आणि मी फक्त फ्रूट खायचो डिनरला नाशिकला, तर तेव्हा आमच्या बऱ्याच मैत्रिणी म्हणायच्या की तुम्हाला भूक नाही लागत का, मला तर जेवल्याशिवाय झोपच येत नाही वगैरे. पण काय माहिती मला आता मी 4ला जेवली आहे आणि उद्या मी 12ला खाणार आहे, तर मला बिलकुल भूक लागत नाही, तेवढं एक चांगलं आहे. तर आता हा गेटअप चेंज करते, गायींसाठी पोळ्या बनवते, कणिक भिजवते, एकदा आरत्या करून घेते आणि मग गायींसाठी पोळ्या बनवते. चला, हे माझ्या नावाचं पार्सल आलेलं आहे आणि नाही माझ्या नावाचं नाही, प्रशांत पवार, परंतु त्यात कपडे आहे. त्यांनी मला सांगितलं की त्यांनी माझ्यासाठी ड्रेस ऑर्डर केला आहे. त्यांना म्हटलं तुम्ही मला विचारत तर सांगत तर चला, दाखवत तर चला, कुठल्या याच्यामधून, फेसबुकवर असतात ते मोस्टली आणि फेसबुकवरून ऑर्डर करता. तर हे बघा आता डिझाईन बघा त्याचं कसं आहे आणि अशा प्रकारचा हा ड्रेस आहे पूर्ण. पण मला घालून दाखवते कसा दिसतो ते. तुम्हाला म्हणून सांगते, मला आवडला नाही. आता प्रशांतजींना जर असं म्हटलं की मला नाही आवडला, त्यांना ऑब्व्हियसली राग येईल आणि तुम्ही पण म्हणाल की ताई तुमच्यासाठी ड्रेस मागवता तर तुम्ही असं नका म्हणू बुवा, ते मागवता तर आवडला नाही असं नका म्हणू, परंतु मला खरंच नाही आवडला. आणि मेन म्हणजे हा इथे जो दोन्ही बटनच्या मध्ये गॅप पडला आहे ना, तो तिथे टाचन पिन लावावी लागेल किंवा टाईट होतोय. तर आता माहीत नाही त्यांनी कुठल्या ॲपवरनं मागवला आहे, तो एक्सचेंज करून मिळेल की नाही, रिटर्न होईल की नाही, काहीच माहिती नाही. तर असे आपले प्रशांतजी सरप्राईज देण्यामध्ये एक्सपर्ट आहे. कधी गाऊन घेऊन येतील, कधी काय घेऊन येतील, कधी काय घेऊन येतील. माझा कॅमेरा डुगुडुगू करतोय कारण की मोठ्या ट्रायपॉडला मी लाईट लावली आहे फर्स्ट टाईम, तर त्याच्यामुळे मी छोटा ट्रायपॉडला मोबाईल लावला आहे जो की खूप डुगुडुगू करतोय. तर चला आता काढून टाकते हा ड्रेस. मी ड्रेस चेंज केलेला आहे कारण की मंदिरात जायचं आहे. त्या गाऊनवरच मी बऱ्याचदा ते डेनिमचं व्हाईट कलरचं जॅकेट घालून घेत असते, परंतु आहे ना ते असं सिल्कचं असल्यामुळे ना असं लटकतं आणि थंडी पण आहे, तर त्याच्यामुळे मग मी गाऊनच ड्रेसच चेंज केला. हा ड्रेस घातला लॉंग आणि आता मी चाललेली आहे कुठे, माझ्या मैत्रिणींना भेटायला. इथे ही अशी झाडी लावलेली आहे इथून तिथून आणि इथून अशा ह्या स्टेप्स केलेल्या आहे, एक शो म्हणूनच आहे. तर पूर्ण स्टेप्सला अशी लाइटिंग लावली आहे, तर एवढं छान दिसतंय ना हे रात्रीच्या वेळेस, मस्त दिसतंय अगदी, खूपच छान. हे बघा हे लाईट्स, किती एक एक गोष्टीचा बारकाईने विचार करण्यात आलेला आहे ह्या सोसायटीमध्ये.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि प्रशांतजी 9ला गेल्यानंतर मी जिमला जात असते, परंतु प्रशांतजी आज काही अर्जंट काम होतं म्हणून कधी गेले हे तर मला माहीतच नाही, पण हाऊस हेल्पर खूप लेट आली आणि आता लिटरली 10 वाजले. ॲक्च्युली आज मी लवकर जाऊन लवकर यायचं ठरवलं होतं, कारण की आज गणेश जयंती आहे. तर तुम्हाला सगळ्यांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जेव्हा आपण असं काही ठरवतो ना तेव्हा नेमकं काहीतरी घडतं. आणि घरातली अरेंजमेंट मी जरा चेंज केली, मग तिला यायला उशीर होत होता, तर माझ्या संपूर्ण घराची डस्टिंग करून झाली, जी करून की मला माझी एक्सरसाइज पण होते आणि मला खूप सॅटिस्फॅक्शन मिळतं. आणि जेव्हा असं फील येतं ना की आपल्या घरातला काना कोपरा एकदम स्वच्छ आहे, तेव्हा खूप छान वाटतं. तर मी एकदम डीप विंडो, डोर, सगळं सगळं घरातलं फर्निचर पुसून काढलं आणि आता फायनली मी जिमला निघते. अरेंजमेंट थोडी चेंज केली, ती तुम्हाला दाखवते. काही नाही, ही सिंगल चेअर आहे, एल शेप सोफा आहे हा. तर ते दोन्ही लाईनीत असतात आणि ही सिंगल चेअर समोर असते आणि हे दोन्ही टच केलेले असतात इकडे. तर मग मी ती सिंगल चेअर इकडे घेतली आणि त्यातला एक एक पीस तसा लावला आणि एक असा लावला आणि तो जो माझ्याकडे वास आहे तो असा कोपऱ्यामध्ये ठेवला, जो की माझ्या सोफ्याला एकदम मॅच होतो. तर असे चेंजेस मी केलेले आहे. तर पूजापाठ करून झाल्यानंतर आता इथे एक ॲपल आणि रात्री मी ड्रायफ्रूट भिजवले होते, 10 मनुके, 10 बदाम, 5 काजू आणि 2 अंजीर. तर हे घेतलं आहे मी खाण्यासाठी.
बेकारी पडते ना माणूसच पाहिजे.
आपण सगळे जसेही आहोत, आपल्याला देवानेच बनवलं आहे नाही का? पण तरी पण मी ही गोष्ट प्रामाणिकपणे मान्य करेल की मनुष्य प्राणी हा खूप स्वार्थी आहे. जेव्हा आपल्या मनासारख्या गोष्टी घडतात आपण खुश असतो, देवावरही खुश असतो, पण आपल्या मनाविरुद्ध जर काही घडलं तर आपण देवाला दोष देतो. परंतु दुःख जेव्हा खूपच मोठं असतं तेव्हा खरोखर आपली बुद्धी चालत नाही. तुमच्या लक्षात आलंच असेल मी कुठल्या दुःखाबद्दल बोलते. हो, मी याआधी या गोष्टी शेअर केल्या आहे, थोडक्यात सांगते. माझा लहान भाऊ फक्त 38 वयामध्ये आम्हाला सगळ्यांना सोडून गेला. आज बघा, आज माझ्या भावाचा 5वा महिना आहे. गावाकडच्या पद्धती पण ना वेगळ्या असतात. आत्ताच भाऊजाईशी बोलले मी, तर काहीतरी नियम असतात नाही का, दर महिन्याच्या स्वयंपाकात खीर करावी लागते, हे कंपल्सरी असतं. 5व्या महिन्याला पुरणाचा स्वयंपाक करता.
5 तारखेला त्याला देवाज्ञा झाली होती, 5 सप्टेंबरला. पण गुरुजी तिथी देताना त्या तिथीनुसार आज 5. काल परवा 2 दिवसापूर्वी आईशी बोलली तेव्हा आई मला बोलली की येते का बुवा तू? तर मी बोलले काय आई, आपण स्वयंपाक करतो, खीर बनवतो, काहीतरी स्वीट ठेवतो, कारण की जवळचे नातेवाईकांना बोलवतो जेवायला आणि आपण जेवतो. आता काही झालं तरी तो परत येणार आहे का, आणि काय यायचं म्हटलं, असं मी बोलली आईला. नाही म्हटलं, नाही येणार मी. तर मग भाऊजाईशी बोलत होते, तिला म्हटलं काय गं आवरलं का, बहिणी माझ्या आल्या का बुवा सगळ्या, मी सोडून बाकीच्या सगळ्याच आल्या. मुंबईची बहीणही इव्हन आली, सॅटरडे संडे होता तर तिने आज सुट्टी घेतली असेल आणि ती पण आली आहे. तर मग भाऊजाई सांगत होती, 2 भाऊजाई आहे. आणि हो, मागे एका ताईंनी विचारलं होता प्रश्न की महिना असतो तेव्हा भाऊजाईच स्वयंपाक करते का बुवा असं. तर मी तेव्हा सांगितलं होतं की माझ्या भाऊजाई गावाकडे कसं लवकर जेवतात, 10 साडेदहाला उपास करू, 10 साडेदहा 11ला इथलंही. मग आता बाकीच्या बहिणी मुक्कामी कोणी येत नाही, तिथल्या तिथं राहणार आहे म्हणून. आणि मग आपण स्वतःच्या घरचं किती काही म्हटलं तरी उठून आंघोळ पांघोळ करून रेडी होऊन जायला थोडाफार वेळ होतोच. पण त्या बिचाऱ्या असं काही असतं तेव्हा माणूस पहाटे उठून कामाला लागतं नाही का, कारण की वेळेवर उपास करू जेवला पाहिजे, उपास करू त्यांना त्यांना ज्याला त्याला ज्याचे त्याचे कामं असतात. तर आता मला 2 भाऊजाई आहे. तर मग माझी मोठी भाऊजाई ज्योती सांगत होती की लहानीला पिरियड होता म्हणे, मग मी लवकर उठले होते म्हणे आणि लवकर लागलं होतं स्वयंपाकाला. माझी बहीण पण आली होती तोपर्यंत हिचं तोपर्यंत बरंच काही होऊन गेलं होतं. तर मी तिच्याशी बोलत असताना नाही रडली, ती मला सांगत होती ना, मी नाही रडली. आणि मग तिने विचारलं भाऊ, प्रशांतजी ते सोफ्यावर बसलेले होते, दुपारी आले ते 3ला, सकाळी मी उठायच्या आधीच गेले होते. मग मी यांना असं खुणवलं की बोला बुवा, आणि यांच्याकडे दिलं. आता नंदई म्हणजे यांचं तिचं भावाचं नातं, मी नेहमी यांना सांगते असं झाल्यापासून तरी की तुम्ही तिच्याशी बोलत चला, म्हणजे असं मला कधी हे घरात असले ना मी देतेच त्यांच्याकडे फोन की तुमची नात्याने बहीण लागते ती, तिला विचारा कशी आहे, मुलं कसे आहे. आणि प्रशांतजी फ्रँकली राहतात, त्याच्यामुळे मग मी प्रशांतजींकडे दिला. मग ते तिला विचारत होते कशी आहे, मुलं कसे आहे. मग त्यांच्याशी बोलताना ती इमोशनल झाली. नंदई भाऊ भाऊच नाही का, ती तेच सांगत होती की एक एक क्षण काढणं मुश्किल आहे बुवा, एक एक क्षण काढणं मुश्किल आहे, पण काहीच पर्याय नाही, काहीच करू शकत नाही. प्रशांतजी तिला समजवत होते की मुलांना चांगलं घडवायचं आहे तुला, मुलांसाठी खंबीर राहायचं आहे, त्याच्यातच तो त्याला ते बघून चांगलं वाटेल बुवा, असं प्रशांतजी तिला सांगत होते. मग ती बोलली हां ते तर आहेच, पोरांसाठीच जगायचं आहे आणि त्यांनाच घडवायचं आहे. नंतर मी खूप रडली, पण मी तिला कळू नाही दिलं की मी रडते. जेव्हा असं झालं माझ्या भावाचं, मग तेव्हापासून मी स्वामींना इतकं आपलं समजत होते, आजही समजते. कुठल्याही गोष्टीला म्हणताना औषध काळ हेच असतं, पण तेव्हा घडल्या घडल्या मी खूप डिस्टर्ब झाली होती. किती दिवस तर मी महिनाभर तर मी देवांची पूजा पण नव्हती केली. पहिले जे माझ्या घरात सारखं तारक मंत्र लागायचा, आता नाही लावत, अजून तरी नाही लावत मी, 5 महिने झाले नाही लावत मी तारक मंत्र. मी पूजा करायला लागली का तारक मंत्र लावून द्यायची, आणि आता नाही, आता मी कृष्णाचे गाणे वगैरे काहीतरी लावून देते की देवाचं ऐकत राहायचं म्हणून. आणि जसा काळ गेला थोडंसं हेच जीवनाचं कटू सत्य आहे नाही का, ज्याला जन्म आहे त्याला जायचं आहे एक दिवस, फक्त त्याची ही वेळ नव्हती जायची बुवा, सगळ्यात लहान होता तो. तसं घडल्यानंतर पण 1-2 महिन्यांनी प्रशांतजी मला विचारत होते, त्यांना इच्छा झाली होती अचानक. ते मला म्हटले होते की आपण अक्कलकोटला जाऊ, अक्कलकोटला जाऊ. पण तेव्हा मला स्वामींवर मी खूप असं राग होता माझा की स्वामी तुम्ही का नाही वाचवलं माझ्या भावाला, म्हणून मी तेव्हा प्रशांतजींना सांगितलं की मला नाही यायचं. त्यांनी मला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण मी सांगितलं की नाही यायचं मला. आणि मग मी तयारच झाली नाही, मग ते पण गेले नाही, कारण की तेव्हा काय 1-1.5 महिनाच झालेला होता. प्रशांतजींचं एक काम होतं, क्रिटिकल असं काही काम होतं, कंपनीशी त्यांच्या कामाशी रिलेटेड आहे. तर खूप महिन्यांपासून ते काम आहे ना रेंगळत होतं, होईल की नाही, होईल की नाही, होईल की नाही. तर प्रशांतजी रोज स्वामींना प्रार्थना करायची की माझं ते काम होऊ द्या, होऊ द्या. खूप असे आज म्हणजे खूप त्यांना देवाचे आपण म्हणतो ना आशीर्वादाची, मदतीची गरज होती, तर त्यांनी स्वामींचा धावा केला आणि परमेश्वर कृपेने त्यांचं ते काम झालं. तर ते दुपारी घरी आले तर ते मला हक करून मिठी मारून खूप रडले की माझं काम झालं बुवा, स्वामींमुळेच झालं, स्वामीच आले धावून आणि माझं काम झालं. खूप हॅपी होते ते आणि खूप रडले, आनंदाचे अश्रू त्यांचे, खूप रडले. तर ते बोलले की आता उद्या मला अक्कलकोटला जायचं आहे, कारण मी तसं बोललो होतो म्हणे आज सकाळी की माझं हे काम झालं तर मी तुमच्या दर्शनाला येईल लगेच. तर आता मला पण माहिती की ते काम त्यांचं त्यांच्यासाठी किती गरजेचं होतं, त्यांच्या कंपनीसाठी, त्यांच्यासाठी. आणि ते एवढे बिचारे इमोशनल झाले, तर मग मी आत्ता काही त्यांना नाही असं म्हणू शकले नाही. तर मग आता उद्या रविवार आहे, तर उद्या निघायचं आहे आम्हाला इथून. तर उद्या सकाळी आता शक्यतो आता बघा संध्याकाळचे 5:15 वाजले आता. आता मी तयारीला लागते, म्हणजे काही कपडे वगैरे 2-3 दिवसाचे. मग जाईल तर आईवडिलांना, भावजईला, भाच्यांना त्यांनाही भेटून येईल. मेन तर अक्कलकोटला जायचं आहे, मग इथून 5 तास लागतं अक्कलकोटला. आणि दुसरं म्हणजे ती जी 800 गाडी आहे माझ्या सासऱ्यांची, ती गाडी इथून घेऊन जायची आहे आणि त्यांच्याकडे जी रिट्झ आहे ती घेऊन यायची आहे. तर मग आम्ही बाय रोडच जाऊ, प्रशांतजी ड्रायव्हिंग करूनच आम्ही ती गाडी इथून घेऊन जाऊ. रजिस्ट्रेशनचं काम झालं तिचं लकीली. तर उद्या आता कितीला निघू, कितीला पोचू, अक्कलकोट स्वामींचं दर्शन वगैरे त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. आता मी काय करते, तयारीला लागते, फ्रीजमध्ये काय आहे काय नाही. 2-3 दिवसासाठीच जायचं आहे. ते बोलले मंगळवारी आपण तिकडून परत येऊ, म्हणजे आजचा तर दिवस जाण्यात जाईल, सोमवार एक दिवस फक्त राहू.
आणि मंगळवारी परत तिथून सकाळी निघू आणि रात्री इथे पोचून जाऊ. आणि इथे मी माझ्यासाठी बनवलेला आहे ग्रीन टी. आता हेल्दी लाईफस्टाईल म्हटल्यानंतर ग्रीन टी प्यायलाच हवा, हो की नाही? तुम्ही पितात का ग्रीन टी? दिवसातनं किती वेळेस पिता? मला कमेंट करून नक्की सांगा. लंचला खाल्ल्या नुसत्या वालाच्या शेंगा आणि आता डिनरला खातील नुसती कांद्याची पात. आता हिच्यात जर कूट नाही टाकला कशी लागेल सांगा बरं. थोडंसं कूट तो बनता है यार, भरपूर झाला डाएट नाही का. बऱ्याच वर्षापूर्वी प्रशांतजींचे एक फ्रेंड, जे की आम्ही लास्ट टाइम हैदराबादला राहत असताना त्यांच्या कंपनीमध्ये होते, कलिग होते त्यांचे. तर परंतु आम्ही हैदराबाद सोडून नाशिकला गेल्यानंतर त्यांच्या मुलीचं लग्न होतं जोधपूरला. तर आम्ही जोधपूरला लग्नाला गेलो होतो. त्यांचं नाव होतं राजूभाई म्हणूनच म्हणायचे त्यांना हे. तर जोधपूरला लग्नाला गेलो तर तिथून मी ह्या फ्रेम आणल्या होत्या दोन्ही उडनच्या, जे की तिथलं कल्चर शो करता. तर मला खूप आवडतं ह्या पेंटिंग, बरेच वर्ष झाले यांना. तर देवाच्या रूममध्ये मी जे बेड उभं केलंय आणि माझा स्टुडिओ बनवला आहे, तर त्या मागच्या वॉलवर होत्या ह्या, आणि बेड उभं केल्यामुळे मग त्या हाईड होत होत्या. तर मी त्या तिथनं काढून घेतल्या आणि मी त्या आता हॉलमध्ये लावायचा विचार करते. तर मी हॉलमध्ये कुठं लावते ते मी तुम्हाला दाखवते आता. 7:30 वाजले, प्रशांतजी अजून आले नाही. मला बोलले होते की आपण मंदिरात जाऊ, काय माहिती आता. हॉलमध्ये ही जी वॉल आहे हिला मी त्या दोन्ही फ्रेम हँग केल्या आहे आणि मी कुठल्याही प्रकारचं ड्रिल वगैरे मारलेलं नाही आहे. डीमार्टमध्ये जे हुक्स मिळताना त्यालाच मी त्या फ्रेम लावलेल्या आहे. तर I think छान वाटायला लागली वॉल. तुम्हाला काय वाटतं? ॲक्च्युली मला त्या शेजारी शेजारी लावायच्या होत्या, पण मी परत विचार केला की हे मध्ये आणि दोन्ही साईडला छान वाटेल. कसं वाटतंय सांगा.